ओ भाऊजी, चला.
अजून दोन बॉक्स असतात, दोन.
हे आपला फुलोरा आहे. हे बघा, हे आपलं थोडंफार, आपलं काय नसतं एवढं मोठं. टेबल आणि बाप्पा एवढंच असतं. तुळस ही लास्ट महिन्यात आलो होतो तेव्हा आईने लावलेली झाडं मोठी झाली आहेत आणि जगली पण आहेत. इथे पण लावली होती, ती पण जगली आहेत आणि ही पण जगली आहेत. इकडे म्हातारी आमची गपचूप बसली आहे. काय गे, झोपलं नाही? झोपलं नाही? झोप नाही येत? मी याच्या अगोदर आईने माझ्या मस्त एक कलर बिलर मारून ठेवला आहे. कलर पाठवला होता, मंडपीला पण मारला आहे आणि वरती आपल्या साड्या मारून ठेवल्यात, म्हणजे आपला माळा दिसू नये म्हणून. प्रत्येकाच्या घरात होतं आहे कोकणात, नवीन गोष्ट नाही आहे. असं आहे, म्हणजे वरचा सिलिंग आणि आपला माळा दिसणार नाही, कौलं दिसणार नाही. आणि वांदराने काल रात्री आपली कौलं फोडली आहेत, तर मध्येच टपकतंय. काहीतरी आता सोल्युशन काढायला लागेल. इकडे पण आपला कलर वगैरे करून झालेला आहे. हे आमच्या मॅडम आल्यात मुंबईवरनं, 2 दिवस झाले आणि आज आपण व्हिडिओ करतोय 2 दिवसानंतर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो गावात आल्यानंतर थेट तिसऱ्या दिवशी. 2 दिवस आपण काय व्हिडिओ काय केले नाहीत, असं आहे. कामं पण होती बरीचशी. तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राजापूरला जायचं आहे, नंतर नानाचा गणपती आणायला जायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आता आपल्याला करायच्या आहेत. चला, आजचा व्हिडिओ चालू करूया. ह्या मॅडम पण आल्या त्या मुंबईत ना. काय गे ये ये, काय शोधत? काय शोधत? काय साडी उद्या घालू? हा.
काय शोधतंय?
आलोय आपण राजापूरला आणि समोर राजापूरचा मानाचा गणपती येतो, राजापूर बाजार.
सारवड फुलोरा याच्याकडे, त्याच्याकडनं आपण घेतला हे सारवड, कांगणं. आता गेले ते मानाचे गणपती होते राजापूरचे, ते गेले. चला मार्केटमध्ये आहे आपण, मार्केट फुल भरलेलं आहे. इथून आपण घेतली फळं. आता आपण आलो आहोत जुवाटेत. थंडी लागते जाम. तुला वाटते की नाही थंडी? मला तर जाम भिजलोय मग अशी राजापूरला गेलेलो ना तेव्हा. आता जाऊन मामांकडनं गणपती घेऊया आणि घरी जाऊया नानाचा. गणपती बाप्पा.
ओ भाऊजी चला.
नानाचा गणपती घेऊन आलोय आपण घरी. आता नानाचा गणपती सोडूया आणि दुसऱ्या कामाला लावूया. फुलोरा फुलोरा. ते आपल्या डेकोरेशनच्या कामाला झाली आहे सुरुवात. 6:45 झाले. काळोख केवढा पडला की विचारू नका. नानाचा गणपती बसवला. तर इतर काही फुलोऱ्यामध्ये सामान पाहिजे त्या बघूया आपण. वाडीमध्ये कोणाकडे भेटतं का आणि घेऊन येऊया, कारण आज आपल्याला वेळच भेटला नाही जंगलात जाऊन ते आणायला. चला बघूया. इकडे आमच्या इकडे आता बघा हे रस्ता साफ करायचं कामं चालू आहेत, कारण गणपती बाप्पा उद्या येणार आहेत. तर ही रस्ता एकदम मोकळा करतायत. दरवर्षीचा काम होणार रे?
दरवर्षी गणपती बाप्पा येताना हे करावंच लागतं.
सगळं रस्तो ना पुढेपर्यंत?
हो, सगळा रस्ता सगळा.
अरे बघ जरा आतमध्ये काय चालला काय नाही आता.
झाला, आम्ही आमचं बांधून झाला.
झाला बांधून? ठीक आहे चल. नानाने आता फुलोऱ्याचे झेले बांधायला घेतले आहेत. चला सगळं बांधून घेऊया झेले बिले सगळे.
ह्यो घ्यावा पडलं.
श्रद्धा, अजून दोन बॉक्स असतात, दोनच ती.
हे आपला फुलोरा आहे. नाना एकदम जोरात आहे.
या सारवड मध्ये नाही बांधलं, हे बघा.
आणि नानी एकदम सारवाडा बिरवाडा घेऊन काय
हे पाच आहेत ना?
ही पाच आहे.
एकदम मस्त आहे, एकदम जोरात आहे.
इकडे बांधा ना वरती.
मध्येच बांध एकच आता, नाही तर दोन दोन टाळे करून बांधू लागते
नाही नाही, हे हे
हा, इथे घेतो फुलं.
ते.
हे सारवडा मध्ये बांधा ना.
हा, मध्ये बांध, नाही तर ते दोन दोन करू लागतील, दोन दोन टाळे
हा, काय कसले?
सारवडाचे.
नाही, सारवडाचा एकच टाळा आहे.
आणि हे बघा, इथे चालेल.
दोन दोन वेळा. अरे ते कुठेही चालतं ते, त्याचं काय नाही, फक्त लेवल व्यवस्थित एक होऊन दे बस.
चालेल चालेल.
सरकवायला होतो. एवढा अजून वरती पाहिजे एवढा.
हा, ते काय नाही. नाही नाही, बरोबर आहे तो,
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे. बांधा ना मध्ये, मध्ये बांधा, मध्ये इथे बांधा तुमच्या डोक्यावर
हा बांधू,
बांधा.
फुलोऱ्याचं काम आमचं एकदम मजबूत चालू आहे.
हा बांधतो
नाना आणि नानी
इथे.
हम्म. तिकडे जवळ होणार.
दोघं जण आहेत.
इथे बांधा ना ह्याच्या दोघांच्या मध्ये.
हे नाही बांधले.
हे एवढी बरोबर आहे ना आता?
नाना कंगना रनौतला होतोय. कांगना हो, कंगना रनौत नाही, कांगना.
कंगना म्हणतात तुम्ही, कंगना कंगना त्या हिरोईनीचं नाव लावता बाय.
आणि त्या कंगना बोलता
कैची तू कैची स्टुलावर का ठेवते?
तुला आधी बघून तरी
कुठून सोडणार आहे? इथं वरना सोडणार आहे नको,
अशी बरं गो दात माझं दुखता,
मी बघत होती, लावून तर बघ.
इकडून नाही सोडायचं आहे
मग दात दुखता.
मग कुठून सोडूया?
याच्यावरती.
तुम्हाला असं असं करायचंय.
हा नाही, फक्त या धारीवरून
अरे याच्यावर खूप होईल.
ते लेवल मध्ये नाही.
इथून एवढा संपेल का तो इथे?
नाही, ते मी करतो तिथून. हा, बरोबर.
एक तोरण किती माणसं बघा.
तिथून नाही, वरून ते घेतो.
अरे मी काय म्हणतो, हा बल्ब चालू आहे का? हा पॉईंट.
हा, बघ. हो हो, पॉईंट आहे ना.
हा मग चालू.
अरे मग ती पिन अडॅप्टर मध्ये त्याच्यात टाकायची ना, मग सरळ येईल
आम्ही सगळे मिळून डेकोरेशन करतो.
त्याच्यातून.
पिनचं असं बघायला.
घ्या ए
पंखा लावला तर चालेल ना?
हो, ते ते होता ना ते ते असं एका ह्याच्यात.
डेकोरेशन बरोबर हा, या बरोबर चालला काम, बरोबर आहे ना?
हा, पण ते कुठे आहे? तू हे कर, हा पोर्शन आहे ना,
मंडपीला झेले बांधून झाले आहेत.
सगळं आधी आधी
हे बघ, हा पोर्शन
आता तोरणं
नाही, हे नाही ते.
आता तिकडे कोपऱ्याला जा.
लावायची आहेत आपल्याला.
आहे बघ.
ही
आता हे
हा बरोबर बाळा,
एक तोरण पूर्ण घराला
बाळा,
पहिले त्या
फिरवायच्या
हा
कोपऱ्यात बांधून घ्या,
विचारात आहे,
कोपऱ्याला जा, इथून नंतर त्या
नंतर मग
बघूया होतं का.
कोपऱ्यावर जा आणि नंतर इकडे या कोपऱ्यावर आणि नंतर मग ते सेंटर येईल तुला.
या आईचं आता सध्या समई आणि वातबत्त्या आणि धुपाटणं वगैरे सगळं चालू आहे.
ते
चला, उद्या बाप्पा येणार, उद्या ते पडवं आणलंय, इथे मेथी आहे, असं सगळं काय आहे. सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन आता सध्या फक्त आपल्या डेकोरेशनवरती आहे.
घालून घेतलं बाळा.
जागाच नाही सगळा ब्लॉक आहे.
नाही नाही, इथून इथून असं.
बघूया आता कोण कोण काय काय आपले आयडियाज देत होते.
नाही, खालून कसा घेणार?
बाळा जर स्टूल नाही.
होय.
तू बरोबर मधोमध नाही थांबायचं. ए अनिल, तू हे
वरती अडकलंय कशात तरी वरती.
अरे हे काढ ह्याच्यातून आता.
या ए बरोबर हा.
थांब अनिल, बस.
बघू नको तू. मोबाईल ना.
गाडीतून आलेला ना, दमला बिचारा. इथे साईडला नाही ना कुठं खुल्लायला तिथे?
नाही नाही.
झालं झालं, चल, चल. ते मस्त वाटत ना आणि चक्र.
चक्र मस्त गेलं.
हा, ते मस्त वाटतंय.
एक नंबर गेला ना चक्र एकदम. बाजूक माणसा पण लावून नाही 4-5 आहे की ना.
पंढरपूरची वारी दाखवलंय ना ना.
मग वारे दाखवणार, त्या वारे बघणाऱ्यांका किती कळतात तेवढा बघू जातात.
पंढरपूरची वारी दाखवली त्यांनी. ते सगळं श्रद्धान बनवलंय.
हा.
ड्रॉइंग केली काय ग तिने?
नाही, आता कटआउट.
असं करा ते बरोबर. बरोबर आहे ना? हा? बाबा पण काय चुकले? मला हे टेन्शन आलंय.
पाणी या.
मधी मधी सोडलेले
हे बघा, हे आपलं थोडंफार, आपलं काय नसतं एवढं मोठं. टेबल आणि बाप्पा एवढंच असतं.
एवढंच बस बाबा.
केलंय आपण, बघूया आणखी काय ॲड करू शकतो तर करूया आपण. चला, भेटत राहूया नवीन व्हिडिओमध्ये, कारण आज हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये उद्या भेटत बसूया. ठीक आहे.